पोलिसांची छापेमारी, कत्तलखान्यांवर हातोडा, 3,78,150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. गोहत्या बंदी असताना देखील अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून येत आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या छापेमारीत शेवगाव शहरातील खाटीक गल्ली येथे तीन ठिकाणी बंद घरांमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळाली होती. त्यानुसार खाटीक गल्ली येथे जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी अनवर शेख अनवर मोहम्मद राहणार खाटीक गल्ली शेवगाव, वाहिद हरुण कुरेशी, हमजा वाहिद कुरेशी दोघे राहणार कुरेशी गल्ली शेवगाव हे मोठ्या प्रमाणावर गोमांस सदृश्य मांस कत्तल करून विक्री करण्याचे इतर साहित्यासह मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1,02,000 रुपये किमतीचे गोमांस व 2,76,150 रुपये किमतीचे इतर साहित्य जप्त करण्यात आले. तर आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कॉन्स्टेबल श्याम गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियमन कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आरोपी शाकिब बबू कुरेशी राहणार दादेगाव रोड शेवगाव आणि अनवर मोहम्मद शेख राहणार खाटीक गल्ली शेवगाव हे दोघे फरार आहेत. सदर गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालातून केमिकल तपासणीकरिता गोमांस राखून ठेवून इतर गोमांसची विल्हेवाट लावून कत्तलखाना चालू असलेल्या ठिकाणचे बांधकाम जेसीबीच्या साह्याने नगरपरिषद शेवगाव येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्फतीने जमीनदोस्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashok Kate, police sub inspector Ajinath Kothale, police sub inspector Pravin Mahale, Ramhari Khedkar, police head constable Chandrakant Kusare, Shyam Gunjal, Bhagwan Sanap, Rahul Atre, Adinath Shirsat, Maruti Pakhare, Santosh Wagh, Rahul Khedkar, Rohit Palve, Navnath Kothe, Eknath Garkal, Gitanjali Patharkar आदींनी केली. तर अधिक तपास police sub inspector Ajinath Kothale करत आहेत.